आम्ही आता केबल कारमध्ये बसणार आहोत. ही पटनी टॉपची केबल कार आहे, रोपवे, तुम्ही बघू शकता. हे बघा, मधुरा सार्थक ट्रॉलीमध्ये बसायला सज्ज झालेले आहेत. आणि आता आम्ही या एशियातली सगळ्यात मोठी केबल कार आहे मित्रांनो, ही सगळ्यात मोठी केबल कार. हे बघा, ट्रॉली आली आता. आता बघा मधुरा आणि ते बसतायत, सार्थक बसतोय, मनीषा बसली आहे आणि आता मी बसतोय.
वो मैम इस साइड बैठना थोड़ी। ओके सर, मैं आपको कुछ सेफ्टी सिस्टम बता देता हूँ, इसमें खड़े नहीं रहना है।
अच्छा, उभं नाही राहायचा का? बघा मित्रांनो, आता आम्ही चाललोय खाली, पटनी टॉप गंडोला राईड,
भारतातली सगळ्यात उंच गंडोला राईड.
एशियातली सगळ्यात उंच गंडोला राईड. बघा मित्रांनो,
मूव्हमेंट करू शकतो ना आपण?
बघा, उठायचं नाही फक्त दादू. हाय, कसं वाटतंय?
हाय, खूप छान वाटतंय पण.
ही बघा मित्रांनो, ही गंडोलाची कॅबिन तुम्ही बघू शकता. हे बघा मित्रांनो, किती उंचावरून आता आम्ही खाली चाललोय. बघा, पाऊस पडतोय मित्रांनो खूप. हे बघा, मनीषा मधुरा बसलेली आहे. मधुरा, थंडी कशी आहे? हा, इकडे बघू शकता मित्रांनो, केबल कार किती असते असते, किती उंचावर आहे बघा मित्रांनो.
हम्म हम्म हम्म
हे बघा मित्रांनो, इकडे बघू शकता, पूर्ण झाडांच्या वरतनं गंडोला चालू आहे मित्रांनो. खाली सगळी देवदार वृक्षांची झाडं आहेत, पेड आहेत. बघा मित्रांनो, किती उंचावरून पाऊस खूप पडतोय मित्रांनो. एवढ्या पावसामध्ये आम्ही चाललोय खाली. हा बघा सार्थक, बघा सार्थक तर पूर्ण पॅक झालाय, त्याला एवढी थंडी वाजली, एवढा पाऊस आहे मित्रांनो, बर्फ पाऊस खूप. हे बघा, या पावसामध्ये काय क्लिअरिटी चांगली दिसत नाही मित्रांनो. एवढ्या वरनं आम्ही आलोय. हे बघा, एक ट्रॉली खालून येते. बघा किती उंच आहे मित्रांनो, एशियातली सगळ्यात उंच केबल कार पटनी टॉप.
त्याचा आज आम्ही अनुभव घेत आहोत.
त्याचा आज आम्ही अनुभव घेत आहोत मित्रांनो.
झाड झाड.
बघा, तुम्ही कधी आलात तर नक्की पटनी टॉपला येऊन याची राईड करा.
जरा थंडी हे झाली ना याच्यात थोडी.
काय तरी झालं.
नाही बाबा, मला बरं वाटतं जरा.
खूप छान आहे मित्रांनो, बघा खूप छान.
बोलतात नाही का
हे बघा मित्रांनो, मधुरा बघा,
हम्म, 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 हम्म.
हे बघा इकडचा नजारा बघा मित्रांनो, दृश्य बघा. बघा खाली किती उंचावर आहे मित्रांनो. तुम्ही इकडे बघू शकता किती उंचावरून आम्ही आलोय बघा. बघा तुम्हाला दाखवतो मित्रांनो, हे बघा किती उंचावरून आम्ही आलोय. पाऊस पडतोय मित्रांनो. बघा मित्रांनो, एशियातली सगळ्यात उंच केबल कार पटनी टॉप. बघा मित्रांनो, पूर्ण देवदार झाडांच्या वरनं घेऊन जाते ती. बघा इकडं पाणी, इकडं काही दिसत नाही मित्रांनो. हे बघा इकडनं तुम्हाला दृश्य दाखवतो. हे बघा ही केबल कार आहे. बघा खालचा दृश्य बघा मित्रांनो, किती उंचावर आहे त्यांनी. बघा हे बघा मित्रांनो, अकराशे रुपये पर पर्सन तिकीट आहे मित्रांनो याचं. बघा किती उंचावरून खाली चाललोय आता आम्ही. हा वर एशियातला
किती सुंदर आहे ना
आपल्याला खाली घेऊन जातो आणि पुन्हा खालून वरती.
सगळ्यात उंच रोपवे घेऊन जातो मित्रांनो. हे बघा मनीषा, कसं वाटतंय तुला रोपवेमध्ये बसून?
छान वाटतंय. पावसामुळे थोडं हे झालंय, बाकी मस्त आहे. रोपवे तर छानच आहे.
पाऊसच खूप मित्रांनो पडतोय, एवढा पाऊस पडतोय ना का त्या पावसामध्ये काही एन्जॉय करायलाच मिळत नाही. पूर्ण ओले होऊन गेलोय आम्ही. थंडी म्हणजे अशी तेवढी थंडी आहे ना मित्रांनो की हात अक्षरशः काढू शकत नाही आम्ही.
गुलमर्ग पटनी टॉप एकदा अनुभव घ्या,
मधुरा बघा कशी एकदम सुकून गेलेली आहे एकदम
एकदा अनुभव घ्या.
एकदम.
खूप छान, खूप छान आहे.
बघा हा माझा सार्थक पूर्ण तोंड, नाक, तोंड सगळं पॅक करून बसलेलं आहे, एवढी थंडी आहे. इकडे बघ बाळा, इकडे बघ बेटा, इकडे दाखव प्लीज प्लीज.
नका हो. जाऊ दे, जाऊ दे.
बघा मित्रांनो किती खूपसूरत घर आहेत खाली.
पाऊस वाढला परत,
हे बघा खूप पाऊस आहे मित्रांनो, खूप पाऊस. आणि एवढ्या पावसात मी आता खाली चाललोय.
आम्ही खाली जातोय.
हे बघा मित्रांनो, हे बघा वरनं दोन ट्रॉल्या येत असेल बघा मित्रांनो, तुम्हाला दिसत असेल. तुम्हाला दाखवतो किती उंच आहे बघा मित्रांनो, खूप उंच आहे मित्रांनो. हे बघा पावसामुळं काय बाहेरचं तुम्हाला दिसत नसेल, कारण हे पूर्ण काचेवरती पाणी आलेलं आहे ना, त्याच्यामुळं काही दिसत नसेल तुम्हाला. इकडचा नजारा बघा मित्रांनो, हे बघा पाणी, झरणे, रोड बघा. याच्यावरून तुम्ही विचार करा आम्ही किती उंच आलो असेल. हे बघा मित्रांनो,
हम्म, हम्म, हम्म.
हे घरं किती खाली आहेत बघा. बघा मित्रांनो, तुम्हाला दिसत असेल. तुम्ही कधी आलात पटनी टॉपला तर या राईडची मजा नक्की घ्या मित्रांनो. खूप छान राईड आहे, खूप म्हणजे एवढी उंच आहे ना खूप. हे जेवढ्या वरती आम्ही गाडीने आलो होतो तेवढ्याच हो- खाली पुन्हा चाललोय. बघा मित्रांनो, पाऊस पडतोय, पाण्यामध्ये काय तुम्हाला क्लिअरिटी एवढी चांगली दिसत नसेल. हे बघा खाली किती पाऊस पडतोय बघा, डायरेक्ट नदी नदीमध्ये पाणी हे झालेलं आहे. बघा मित्रांनो, तुम्हाला दिसत असेल, नदी दाखवतो बघा, ही बघा, ही बघा मित्रांनो किती खाली आहे ती बघा, नदीमध्ये एवढं पाणी आलेलं आहे.
Incoming call from Chakuli identified by Truecaller. Incoming voice call from Chakuli on SIM SIM one.
बघा मित्रांनो, हे पटनी टॉप, हे पटनी टॉपचा नजारा. पाऊस खूप पडतोय मित्रांनो इथे. बघा दृश्य तुम्ही बघू शकता पटनी टॉपची. हे केबल कारचं सबस्टेशन आहे. एशियातली सगळ्यात मोठी केबल कार आहे ही, सगळ्यात उंच. खूप उंचावरून खाली आणतात आणि पुन्हा वरती घेऊन जातात मित्रांनो. आता सध्या इथं पाऊस पडला असल्यामुळे इथल्या ज्या ॲक्टिव्हिटीज आहेत त्या सर्व बंद आहेत मित्रांनो. खूप म्हणजे खूप पाऊस पडतोय. आणि इथं खाली रोपवेतून खाली आल्यावरती मित्रांनो माझ्या मागे बघू शकता, हे क्लब हाऊस आहे. इथे खेळण्यासाठी ॲक्टिव्हिटीज आहेत, खूप ॲक्टिव्हिटीज आहेत. हे शॉप आहे, शॉप आहे मित्रांनो, तुम्हाला दाखवतो मी. बघा. हा शॉप आहे, या शॉपमध्ये येऊन तुम्ही शॉपिंग करू शकता. खूप छान शॉप आहे हा. हे बघा. हे बघा, इथे पर्स आहेत, पर्स घेऊ शकता, कपडे आहेत, कपडे घेऊ शकता. हे बघा, हे शोचे सामान, कानातले वगैरे, गळ्यातलं वगैरे इथे भरपूर लावलेले आहे मित्रांनो. जे तुम्हाला आवडेल ते तुम्ही घेऊ शकता. बरेचसे प्रोडक्ट्स आहेत इथे. हे बघा, हे बघा, इकडे पण छान छान अशा मस्त पर्स लावलेले आहेत इथे, लेडीज पर्स आहेत. हे बघा, हे बघा, इकडे क्लब हाऊस आहे मित्रांनो. छान ॲक्टिव्हिटी चालतात इथे. हे बघा, दोन तीन गेम्स आहेत इथे. हे बघा.
बघा कसं आहे. इथे तुम्ही येऊन ॲक्टिव्हिटीज करू शकता, गेम खेळू शकता. छान आहे मित्रांनो, हे बघा. हे बघा, हे बघा, हे शॉप आहे, तिथे कपडे आहेत, कपडे घेऊ शकता तुम्ही. हे बघा, टोप्या वगैरे आहेत. शोच्या बघा, छोट्या छोट्या वस्तू आहेत तिथे मांडलेल्या. हा. वस्तू घेऊ शकता तुम्ही.
अय, ते नाही का ते नाही का त्यात टाकत नाही बा, असं करतात, असं करतात ते. ते नाहीये. हम्म, जाऊ दे, ते नाहीये पण कसं.